Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. सारखणी येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. एकरी पन्नास हजार देऊन ओला दुष्काळ जाहीर करा, पिंटू पाटील वायफणीकर. किनवट तालुक्यातील सारखणी येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांची थट्टा केल्याच्या विरोधात सारखणी येथील वसंतराव नाईक चौकात दिनांक सहा ऑक्टोबर रोजी भव्य आक्रोश रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रास्ता रोको आंदोलन पिंटू आशीर्वाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले असून यावेळी शेतकरी संघटनेचे नेते त्रिभूषण सिंग ठाकूर, कॉम्रेड अमोल आडे व समनक जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप राठोड हे शेतकऱ्यांच्या रास्ता रोको आंदोलनाला जाहीर पाठिंबा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रवींद्र जाधव, मिलिंद कांबळे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपये देऊन तात्काळ मदत करावी. बँकेने लावलेले शेतकऱ्यांचे अकाउंट होल्ड तात्काळ काढण्यात यावे. सरकारला जागे करण्यासाठी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. शेतकरी वर्ग ढगफुटीमुळे, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, त्यात तुटपुंजी मदत देत असून शासनाने सर्व निकष बाजूला ठेवून सर्व प्रकारची कर्जमाफी करावी. एकरी पन्नास हजाराची तात्काळ मदत करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या घराची पडझड वाहून गेली, घरातील अन्नधान्य नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार आर्थिक मदत द्यावी. बंद केलेल्या एक रुपया विम्याची पॉलिसी तात्काळ लागू करावी व शेतकऱ्यांची सर्व कर्ज माफ करून त्वरित नवीन पीक कर्ज वाटप करण्यात यावे, अशी मागणी रास्ता रोको आंदोलन आक्रोश मोर्चाद्वारे करण्यात आली असून या मोर्चामध्ये अनुचित प्रकार घडू नये म्हणून सिंदखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी परिसरातील सर्व शेतकरी बांधव शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
माफी.
अरे अहो, या.
भव्य मोर्चा काढण्यात आलं होतं, त्यासाठी आपल्याकडं
दुष्काळ तात्काळ शासनाने मंजूर करावा. हा, आमची अतोनात शेतकऱ्याचे हाल चालू आहे. कंबरभर शेतामध्ये पाणी आज बी आहे. सगळ्या शेतातला माल सडून गेलेला. आमचं काय नाही आमच्या अंगावर, आता फक्त शेतकऱ्याच्या अंगावर कपडे आहे. हे सगळ्यात मोठी आमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट ठरलेली आहे. आमच्या समर्थनार्थ आम्हीच रस्त्यावर उतरायलो, ते आमच्यासाठी खूप दुःखद घटना आहे. स- आम्ही सरकारला निवडून दिलं, मुख्यमंत्री केला, पंतप्रधान केला, तरी आमच्याकडे कोणाचं लक्ष नाही. सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे आमचं मित्रांनो. हा, त्या उद्देशाने तात्काळ सरकारने आम्हाला एकरी पन्नास हजाराची मदत जाहीर केली पाहिजे. जे शेतमजूर आहे, शेतमजूर लोकांची सुद्धा विशेष मागणी, बाबा शेतातच माल नाही तर आम्ही मजुरी कुठं करावं? त्यांना सुद्धा तात्काळ पन्नास हजाराची मदत सरकारने जाहीर केली पाहिजे. बँकेचं कर्ज तात्काळ भ- भरून नवीन कर्ज आम्हाला उपलब्ध करून द्यावे. तसेच शेतकऱ्याच्या होल्डची सुद्धा एक मागणी होती, बुवा आमचे जे म- शासन- शासनाचे निधी येणार आहे तो होल्डच्या खात्यात पडणार आहे, तो निधी सुद्धा आम्हाला मिळणार नाही. तो एक महत्वाचा विषय होता, त्याच्यावर सुद्धा स- तात्काळ दखल घ्यावी. असे विविध मागण्या आहेत आमच्या. त्या सरकारनं तात्काळ मंजूर कराव्या, अन्यथा आमच्या शेतकऱ्याचं आंदोलन उग्र होणार म्हणजे उग्र होणार. त्याच्यानंतर
आणि आपल्या शेतकऱ्याची मागणी पूर्ण न झाल्यास आपण शेतकरी समोरचं काय पाहू शकतो?
आम्ही मंत्रालयावर धडक मारणार आहोत, डायरेक्ट मंत्रालयाला घेराव करणार आहोत. आमचा अंत बघू नका तुमचा, आमचा आता लि- अंत लिमिट संपून गेली आमच्या. आता महाराष्ट्राचं नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही. बोला दोन इकडे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.